नमस्कार. सत्तावीस जून दोन हजार चोवीसचा दिव्यांग कल्याण विभागाचा शासन निर्णय आहे. यामध्ये केंद्र राज्य शासनाकडून राबविण्यात येणाऱ्या दिव्यांगांसाठीच्या विविध योजना, सवलतीमधील आरक्षण, पदोन्नती, सवलती इत्यादी लाभ मिळवण्यासाठी राज्यातील दिव्यांगांसाठी U D I D card अनिवार्य करण्यात आलेले आहे. त्याशिवाय कुठलीही सवलत मिळणार नाही. Unique disability I D card प्राप्त करून घेण्यासाठी नोंदणी केल्यानंतर प्रत्यक्षात सदर ओळखपत्र प्राप्त होईपर्यंतच्या कालावधीसाठी संबंधित दिव्यांग व्यक्तींना दिव्यांगत्वाच्या सवलती, योजना याचा लाभ घेण्यासाठी त्यांच्याकडे असलेले दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्रासोबत U D I D card ओळखपत्राचा नोंदणी क्रमांक म्हणजेच एनरॉलमेंट नंबर सादर करणे अनिवार्य आहे. म्हणून अजूनही ज्या पालकांनी आपल्या पाल्याचे U D I D कार्डचे रजिस्ट्रेशन केले नाही, त्यांनी या जी आरचे वाचन नक्की करावे. धन्यवाद.